नमस्कार प्रेक्षक हो, आज एका वेगळ्या विषयावर संवाद करण्यासाठी मी इथे हजर आहे. आज आहे आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्च, जो आपण साजरा करतो. त्या संदर्भामध्ये माझे विचार मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तत्पूर्वी सर्व स्त्रियांमधील असणाऱ्या आदिशक्ती तत्वाला पुनश्च माझं वंदन. आता आठ मार्च हा दिवस का साजरा केला जातो ह्याचा इतिहास सगळ्यांना माहितीच आहे, तरीसुद्धा दोन वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगते. आठ मार्च एकोणीसशे आठ साली न्यूयॉर्क शहरामध्ये पंधरा हजार कामगार महिलांनी एकत्र येऊन एक उठाव केला होता आणि सांगितलं होतं की आम्हाला आमच्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, कामाचे तास व्यवस्थित असले पाहिजेत आणि कामाच्या ठिकाणची स्थिती नीट असली पाहिजे. आणि हा तो जागृतीचा उठाव होता. त्याचबरोबर त्यांनी स्वतःला मतदानाच्या अधिकाराचा पण मागणी केली होती आणि त्या उठावाचं स्मरण म्हणून आज आपण हा दिवस साजरा करतो. मग आता आजचा दिवस म्हटलं की अर्थातच आपल्यातील स्वातंत्र्याचा, आपल्या हक्कांसाठी लढण्याचा दिवस असं ह्याचं स्वरूप आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की जेव्हा आपण आपल्या स्वातंत्र्यासाठी लढतोय, हक्कांसाठी लढतोय, तेव्हा आजचा दिवस आपण आपल्या क्षमता तपासून बघण्याचा दिवस आहे. स्त्रीला आपण आदिशक्तीचं रूप मानतो, स्त्रीला आपण धरणी मातेचं स्वरूपही मानतो. अशा वेळेस स्त्री म्हणजे काय, तर पावित्र्य, उत्कटता, लज्जा, क्षमाशीलता, वात्सल्य, प्रेम, चिकाटी, प्रसन्नता, श्रद्धा या सगळ्या गुणांचा समुच्चय असलेलं एक व्यक्तिमत्व. आणि मग इतक्या सगळ्या गुणांनी जर आपण युक्त असू तर आपण आपली उन्नती किती मोठ्या प्रमाणात करून घ्यायला पाहिजे, कारण इतक्या क्षमता आपल्यामध्ये आहेत. स्त्रीला अनेक रूपांमध्ये वावरावं सुद्धा लागतं. त्याच्यातली महत्त्वाची भूमिका तिची असते ती म्हणजे माता. आपण स्त्रीला नेहमी म्हणतो की स्त्री ही अनंत काळची माता आहे. मग जर आपण माता असू आणि सगळ्यांना आपण संस्कार देणार असू, सगळ्यांना वळण लावणार असू, आपलं घर योग्य मार्गाने नेणार असू, तर आपण कसं असलं पाहिजे? जसं आपण म्हणतो यथा राजा तथा प्रजा, तसंच आहे. जशी घरातली स्त्री असते त्याप्रमाणे त्या घराचं वळण असतं. जशी त्या स्त्रियांचा समुच्चय असतो त्याप्रमाणे ते समाजाची रचना असते. अशा अर्थाने जननी होणं, माता होणं आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना संस्कारित करणं, चांगलं वळण लावणं आणि पर्यायाने समाजाचा विकास करणं हे स्त्रियांच्याच हातामध्ये आहे. स्त्रीला महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली असंही म्हटलं जातं. पण हे म्हणणं सोपी गोष्ट असते. स्त्रीमध्ये अफाट क्षमता आहेत हे म्हणणंही सोपं असतं, पण खरोखरी दैनंदिन जीवनामध्ये स्त्रियांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. सासरी पण तिला विचार, तिला काय कमी आहे असं म्हणतात, आम्ही सगळं तर तिला देतो आहोत. माहेरी पण तू मुलगी आहेस म्हणून तुला सगळे लाड पुरवले जातात असं आपण म्हणतो खरं, पण अनेक बंधनांमध्ये ठेवून आपण तिला स्वातंत्र्य देतो आहे असं म्हणतो. आणि जरी पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नसली तरी सुद्धा आजही स्त्रियांना त्रास भोगावाच लागतो, फक्त त्रासाचे प्रकार हे वेगवेगळे आहेत.
पूर्वीचं स्वरूप वेगळं होतं, आत्ताचं स्वरूप वेगळं आहे. म्हणून मला असं वाटतं की पूर्वीपासून जो स्त्रियांचा स्वतःच्या अस्तित्वासाठी चाललेला संघर्ष आहे तो आजही चालूच आहे. आणि मग अशा संघर्षाच्या वेळेस आपण आपलं महाकालीचं रूप जागृत करण्याची आजचा दिवस आहे. आणि मग यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, तर यासाठी आपण आत्मनिरीक्षण करणं गरजेचं आहे, आत्मपरीक्षण परखडपणे करणं गरजेचं आहे. आपल्या क्षमतांचा वापर करण्याची, क्षमतांचं पात्रतेत रूपांतर करण्याची हीच खरी वेळ आहे. आणि मला असं वाटतं की एकोणीसशे आठ साली कदाचित त्या स्त्रियांपेक्षा सुद्धा आजच्या समाजातला आपला संघर्ष हा जास्त तीव्र आहे, जास्त कठीण आहे, आपला जीवन प्रवास हा जास्त कठीण आहे. पण म्हणून आपण हारणार आहोत का? स्त्री कधी हारत नसते, कारण आदिशक्तीचं रूप आहे, ते दुर्गेचं रूप आहे आणि अशा वेळेस हरणं आपल्याला मान्यच करायचं नाही. पण म्हणून जास्तीत जास्त सजग होणं हे गरजेचं आहे. आणि अशा वेळेस मला पुन्हा एकदा कुसुमाग्रजांच्या चार ओळी आठवतात चिऊताई या कवितेतल्या. कुसुमाग्रज चिऊताईतल्या मातेला हाक घालतायत, उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही, अजूनही पुढे चार कडवी आहेत. पण सध्या आपली जी चिऊ आहे, आपल्यातली जी चिऊ आहे, तिला जागा करण्याची वेळ आहे. ज्ञानाची कवाडं उघडलेली आहेत, अनेक संधी आपल्याला समाजामध्ये उपलब्ध आहेत. पूर्वी इतक्या स्त्रीला घरामध्ये ठेवलं जात नाहीये, पण जरी आपण बाहेर जात असू तर तितकी चॅलेंजेस पण आता उपस्थित झालेली आहेत. त्यामुळे आपण स्वतःला अबला, कोमल, कुणाकडनं तरी मला मदतीची गरज आहे किंवा माझ्या माझ्या सगळ्यांनी कौतुक करावं ह्या अपेक्षा थोड्याशा बाजूला ठेवूयात. स्वतःकडे परखडपणे बघायला शिकूयात, स्वतः कणखर बनूयात आणि हा संकल्प करण्याचा हा आजचा दिवस आहे की मी कोणालाही शरण जाणार नाही किंवा मी कोणाकडूनही फसली जाणार नाही. स्वतःमध्ये अधिक अधिक शहाणपण रुजवण्याचा हा आजचा दिवस आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. स्त्रीकडे चिकाटीने काम करण्याची क्षमता आहे, प्रचंड सहनशीलता आहे, चिवटपणे काम करते. पण हा जो संयम आहे, ही सहनशीलता आहे, ही चिकाटी आहे, ही आपण आता समाजासाठी वापरतोच आहोत, पण स्वतःसाठी वापरूया आणि स्वतःला उन्नत करण्यासाठी आपल्यातीलच कलागुणांचा, क्षमतांचा वापर आपल्यासाठी करण्याची आजची वेळ आहे. मग असं होतं की माझी सुरुवात मी कुठून करू? समाजामध्ये तर पुष्कळदा असं होतं की आपल्याला चांगल्या गोष्टी करण्यापासून परावृत्त केलं जातं, किंबहुना असं म्हटलं जातं की तुला काय जमणार आहे, बस घरामध्ये, असं म्हटलंच जातं. मग अशा वेळेस आपण आपल्याला स्वतःला जेव्हा नदीची उपमा देतो तेव्हा नदीचा उप उगम हा छोटा असतो. तेव्हा नदीचा उगम हा छोटा असतो, उगमाला नदी लहानच असते, पण जशी नदी प्रवाहित होते तसं अनेक ओढे कालवे त्याला मिळतात, नदीचं स्वरूप मोठं होतं. नदीला पुढे गेल्यानंतर आणखीन उपनद्या सुद्धा मिळतात आणि नदी जशी काठावर तिच्या असणाऱ्या गावांचा, परिसराचं सुजलाम सुफलाम करण्याचं काम करते, त्याप्रमाणे आपणही आपलं एखादं चांगलं कार्य हाती घेऊया.
पुढं पुढं एखादं कार्य केल्यानंतर बाकीच्या सगळ्या जणी आपल्याला मिळतील हा विश्वास आपण ठेवूयात आणि याच्यातून आपल्या भोवतीचा जो समाज आहे तो नदीप्रमाणे सजग करूया, सुज्ञ करूया, सुसंस्कारित करूया आणि अशा अर्थाने मनाची मशागत करण्याचं काम ह्या स्त्रियांनी घरामध्ये आणि समाजामध्ये करण्याचं संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे असं मला वाटतं. आणि यासाठी मला कुसुमाग्रजांच्या एका कवितेचा आधार घ्यावा वाटतो. कणा ही कविता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. मग आता आपला संसार कोणता आहे? कवितेतल्या त्या मुलाचा खरोखरी संसार उद्ध्वस्त झाला होता, तसा आपला संसार याचा अर्थ असा की आपल्याला येणाऱ्या अनेक अडचणी आहेत, अनेक संघर्ष आहेत, अनेक तडजोडी आपल्याला आपल्या जीवनामध्ये करायला लागतात. त्या सगळ्या तडजोडींना, अडचणींना, समस्यांना आम्ही समर्थपणे, ताठपणे सामोरं जाऊ आणि यासाठी आम्हाला फक्त लढ म्हणा. आता हे कुणी म्हणायचं, तिथं सर होते, इथं आपणच एकमेकींना म्हणूया की लढ, तुला जमेल. आणि खऱ्या अर्थाने स्त्रियांनी एकवट होणं, एकजुटीनं काम करणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि हाच आजच्या दिवसाचा संकल्प आहे असं मला वाटतं. पण मग हा मार्ग इतका सोपा आहे का? निश्चितच सोपा नाही. म्हणणं सोपं असतं, पण करायला गेल्यानंतर आपल्याला कळतं की किती बिकट वाट आहे. मग अशा वेळेस काय करायचं आपण? अशा वेळेस ज्या स्त्रियांनी आपलं आयुष्यामध्ये खरोखरी कर्तृत्व गाजवलं आहे त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि म्हणून एक श्लोक आहे, अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरण नित्यम महापापनाशनम. याचा अर्थ काय आहे की या ज्या स्त्रिया आहेत यांचं स्मरण सकाळी सकाळी केल्यानंतर आपलं पातक नष्ट होतं. आता नुसतं स्मरण करून होणार आहे का? तसं होत नसतं. तर आपल्याला दिवसभरामध्ये ज्या काही अडचणी येणार आहेत, आयुष्यात जेव्हा अडचणी येणार आहेत तेव्हा या महान स्त्रियांचा जीवनपट आपण आठवायचा आहे, त्यांनी या प्रसंगी काय केलंय हे आठवायचं आहे आणि त्यांचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये करायचं आहे, हा याचा अर्थ आहे. आपण फक्त त्या पुराण काळातल्या स्त्रियांचा विचार करतोय असं नाही, तर मधल्या काळामध्ये सुद्धा माता जिजाबाई असतील, अहिल्याबाई होळकर असतील, झाशीची राणी असेल, रमाबाई आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचंही कार्य आपल्याला प्रेरणा देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्याही व्यतिरिक्त जर अलीकडच्या काळाचा विचार करायचा झाला तर माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील, किरण बेदी असतील, मलाला युसुफझई असेल, अरुणिमा सिन्हा असतील, सुधा मूर्ती असतील, अनेक यशस्वी उद्योगपती असतील, पी टी उषासारख्या खेळाडू असतील आणि या सगळ्यासुद्धा आपल्यासाठी खूप प्रेरणास्त्रोत आहेत. आणि शिवाय रोजच्या जीवनात आपल्या आसपास असणाऱ्या रोजच्या जीवनासाठी, दोन घास अन्नासाठी, संसारासाठी झगडणाऱ्या अनेक स्त्रिया आहेत.
की ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा आपल्याला आपला संघर्ष काहीच वाटत नाही, इतकं भयानक स्थितीमध्ये त्या जात असतात, त्यांच्याकडून सुद्धा आपण प्रेरणा घेऊ शकतो. त्यामुळे आठ मार्च हा दिवस मला असं वाटतं की ज्यांनी संघर्ष करून जीवन यशस्वी केलं त्यांना त्रिवार वंदन करण्याचं आहे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचं आहे, त्यांनी स्त्रीला जी प्रतिष्ठा दिली आहे त्या प्रतिष्ठेबद्दल त्यांना मानाचा मुजरा करण्याचा आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही असं वागू असं त्यांना शब्द देण्याचा हा आजचा दिवस आहे. त्याच्याही पुढे जाऊन मला असं वाटतं की जीवन हीच एक संघर्ष यात्रा आहे. कोणाचंही जीवन असू दे, आपल्याला असं दिसत नाही की सहज सरळ सोपं गेलं आहे, पण त्याला सामोरं जाणं, दोन हात करणं आणि यश खेचून आणणं यातच खऱ्या अर्थाने कर्तृत्व आहे आणि पुरुषार्थ आहे की जो आता स्त्रियांना गाजवण्याची गरज आहे. जीवन आनंदाने जगता येतं, समाधानाने जगता येतं, यशस्वी जगता येतं, सार्थ करता येतं आणि आपल्यासोबत अनेकांची जीवन फुलवता सुद्धा येतात आणि या सगळ्या क्षमता आपल्याकडे आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा या क्षमतांची उजळणी करण्याचा आजचा दिवस आहे. ती उजळणी करूयात, स्वतःला सकारात्मकतेने सामोरं घेऊन जाऊयात, पुढं पुढं नेऊयात, हिंमत नको हारूयात आणि समाजात ज्या विकृती आहेत त्या विकृतींच्या विरोधात आवाज उठवूयात आणि त्या विकृतींना बळी पडणार नाही यासाठी सतत जागर होऊयात आणि हा संकल्प करण्याचा हा आजचा आठ मार्च दिवस आहे असं मला निश्चितपणे वाटतं. आणि परत या माझ्या मनोगताच्या शेवटी पुन्हा एकदा विंदा करंदीकरांच्या चार ओळी मला आठवत आहेत. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळते सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आपण असं उत्तर देणार आहोत, सक्षमपणे उभे राहणार आहोत. एकोणीसशे आठ साली म्हणजे जवळजवळ एकशे सोळा वर्षापूर्वी जो संघर्ष महिलांनी केला आहे त्याची आठवण आपण ठेवणार आहोत आणि आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं जीवन यशस्वी, आनंदी, सुखी, समाधानी आपण निश्चितपणे करणार आहोत. आणि यासाठी आपण आपल्यातली दुर्गा जागी करूया, महासरस्वती जागी करूया, महाकाली जागी करूया आणि मग त्या सगळ्या महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मी रूपांचा योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य प्रकारे वापर करूया आणि आपलं जीवन हे खऱ्या अर्थाने सुखी, समाधानी, आनंदी करूयात. आणि यासाठी माझ्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.